हॅलो, नमस्कार, कसे आहात सगळे? मी ऋतुजा तुमचं सर्वांचं स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनल ऋतूज युनिवर्समध्ये. सो आज आहे रविवार आणि रविवार म्हटलं की कुठेतरी फिरायला गेलंच पाहिजे, नाही का? सो खूप दिवसांचा आम्ही प्लॅन करत होतो की शेतावर जायचं आहे, शेतावर जायचं आहे, पण काही ना काही कारणांमुळे डिले होत होतं आणि जाणंच होत नव्हतं. आणि आज सकाळी सकाळीच पप्पांचा फोन आला की छोटी शेतावर जायचं आहे, येतेस का? म्हटलं नेकी और पूछ पूछ, शेतावर जायला मी नेहमीच रेडी असते. आणि रुजय तर अजूनच ओव्हर एक्सायटेड होता. मग काय, निघालो आम्ही आणि रस्त्याने मस्त सीन सिनरी एन्जॉय करत चाललो. तो सीन इतकं भारी होतं. आणि हे बघा इथे फ्लावर, सॉरी कोबी. श्रावणात कसं ना ऊन पावसाचा खेळ चालतो, तर इतक्या वेळ पाऊस नव्हता आणि हे बघा आता पाऊस सुरू झाला आहे. आणि ही बघा, हे बघा रुजय लपतोय. आणि ही बघा त्याची पोटली, स्नॅक्सची पोटली. कधी पण बाहेर निघालं ना तर याला असं काहीतरी स्नॅक्स घेऊन निघावं लागतं. आणि फायनली आम्ही आमच्या गावच्या रस्त्याला लागलो होतो. आणि इथे बघा काहीतरी हे काम करताना दिसतात ते. आणि ग्रीन ग्रीनरीच आहे सगळीकडे. आणि ही बघा ही फॅक्टरी कशी धूर सोडतीये, एअर पोल्युशन. आणि शेताच्या रस्त्याला लागलो होतो बघा, शेतच शेत, शेतच शेत. आणि जिकडे तिकडे आता एवढा मोठा झालेला ऊसच दिसत होता. हे बघा इथे सुद्धा ऊस आहे. तर कुठे कुठे भुईमुगाचे शेत आणि बऱ्याच ठिका बऱ्याच शेतांमध्ये टोमॅटो पण लावलेला दिसत होता, सोयाबीन लावलेलं दिसत होतं. आणि आमच्या शेतात काय आहे तर चला मग बघूया. आणि रस्ता बघा, रस्ता बघा किती छोटा आहे, दोन्ही बाजूनी शेत आणि हा असा छोटासा रस्ता. आणि हे लांबवर दिसतंय बघा धरण. सो शेतीला लागूनच असं धरण आहे. सो ऑलमोस्ट आम्ही आमच्या शेतावर आता पोचलोच आहे. आणि आज शेतावर आम्ही काय काय मजा केली ते पाहण्यासाठी पार्ट टू नक्की बघा. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला? आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट करा आणि हो, चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. Thanks for watching. Bye.